कोरेगावमधील आज या ठिकाणी सर्वप्रथम यमाई आईच्या चरणी आणि शरणत महाराजाच्या चरणी भगवान बाबाच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक हो आज उपस्थित सर्व आमच्या गावातील उपस्थित सर्व कार्यक्रमाच्या अध्यक्ष आदरणीय महेंद्रकुमार पाटील सरपंच जयसिंगराव बाबासाहेब ढाकणे मोहनराव मोहन बाप्पा मुले त्याचबरोबर तत्तज्ञ चोर मुले चंद्रशेखर ढाकणे नानासाहेब ढाकणे चोर मुले कल्याण काळे सतीश बामले आदरणीय सर सर्व आता उपस्थित आमचे आदरणीय बप्पा सचिन मुकेश सर्व माझ्याबरोबर सर्व चोर मंडळी आता बरेच नाव आता मी नावच घेत नाही थोडी या ठिकाणी घेतोय सगळीच माझ्या जीवाभावानं अत्यंत माझ्या प्रतिकूल वाईटात वाईट परिस्थिती पासून सगळ्यांनी जीवाभावानं काम केलेले माझे सगळे खाद्याला खाद्या लावून काम केलेले माझे सगळे सहकारी मित्र आदरणीय आम्हाला सातत्याने आशीर्वाद दिले अशी सर्व वडीलदारी मंडळी उपस्थित पहिल्यांदाच या ठिकाणी सगळ्या माझ्या माता भगिनी उपस्थित या ठिकाणी पत्रकार बांधव आज या ठिकाणी जवळपास साडेचार कोटीहून अधिक या ठिकाणी आपल्या विविध विकास कामाचं काही लोकार्पण सोहळा आणि काही उद्घाटन सोहळा या ठिकाणी होतोय त्यामध्ये गोरेगाव फडकोणी रस्ता दोन कोटी पासष्ट लाख जनजीवन मिशनच्या अंतर्गत अडुसष्ट लाख रुपये सामनाथ महाराजांच्या मंदिराकरता आपण तीर्थक्षेत्रात वीस लाख रुपये दिले सर पंचवीस पंधरा अंतर्गत मारुती मंदिर या ठिकाणी आपण मंडप करतोय शाळेसाठी सतरा लाख पन्नास हजार रुपये दिले दलित वस्तीत सात लाख दिल्यात समनाथ महाराजांच्या जवळपास पाच लाख रुपये कॉन्क्रीटला दिलेत जनसुविधामधून आपण दहा लाख रुपये स्मशानभूमी व शेड वॉल कंपाऊंड करता दिलेत जिल्हा परिषद शाळा वॉल कंपाऊंड तीन लाख पंचवीस पंधरा अंतर्गत दहा लाख रुपयाचा निधी आपण या ठिकाणी जिल्हा जवळपास साडेचार कोटीहून अधिक निधी या ठिकाणी आपण कोरेगावला दिले आहे आणि खऱ्या अर्थानं सर आता आपण म्हणल्याप्रमाणे काम भरपूर केली परंतु सत्कार घेण्याकरता वेळ नव्हता पण काम करण्याकरता मला भरपूर वेळ नाही कारण <laughs> मला या ठिकाणी सर्व मित्र बांधव सगळं उपस्थित माता भगिनीन तुम्ही एवढं भरभरून मी आताच पत्रकार माझ्या गाडीत होती गप्पा मारत होतो मी असा एकमेव एक, हो एक सामाजिक कार्यकर्ता आहे मी गेली तीस वर्ष फक्त कुठं दोन तीन हजारानं निवडून आलं किंवा पडलं गेले तीस वर्षाहून आधी काळ एवढं प्रेम मिळणारा व्यक्ती असेल कधी एवढी काय व्हायचं ते झालं परंतु माझी साथ कुणी कधीच सोडली नाही आणि जीवाबावाच प्रेम तुम्ही सगळ्यांनी केलं आणि मी खरं सांगतो की पंधरा महिने झालं योगाबाब तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी भगवंताच्या कृपेनं आली माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना <स्थाथा> शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले त्यांनी बंड केलं आमदार घेऊन बाहेर पडले चाळीस आमदार फडणवीस साहेबांच्या ती घटना घडली आणि माझ्यासारखा एक अत्यंत म्हणजे उंचा करून तयार झालेला कार्यकर्ता मी ओळखल एवढ्या दिवस वाया गेले नाहीत आपले आता आपले पंधरा महिने ही जी काय होते तर एक दिवस आणि एक तास सुद्धा वाया घे मी कधी मी जे थोर पुरुष आहेत आपल्या ह्याच्यामध्ये दे, देशामध्ये दे काम केले दे किंवा राज्यामध्ये आणखीन करतायत त्या सगळ्यांचा आदर्श घे तो एक दिवस सुद्धा कधी सुट्टी घेत नाही मी घेणार पण नाही तुम्हाला कधी सुट्टी घेत नाही आणि त्या धर्तीवरती काम करत आलो या ठिकाणी आणि सगळ्यात आनंदाची बाब अडीच हजार कोटीहून अधिक निधी आपण आपल्या मतदारसंघा करता आणण्यामध्ये आपण झालो त्यामध्ये जरी यशे कोरेगाव असलं तरी त्या बॉर्डरवरती म्हणजे तसला प्रकार माझ्याजवळ माझं प्रत्येक गावावरती बारकाने लक्ष आहे आणि आज या ठिकाणी म्हणूनच आपण मोठ्या प्रमाणामध्ये निधी प्रत्येक गावामध्ये दे देऊ शकलो आणि या ठिकाणी जल जीवन मिशनची पाणी पुरवठ्याची योजना असेल माझ्या माता भगिनीला जो त्रासवायचा पाण्याकरता त्याकरता चांगल्या योजना जवळपास शंभर गावामध्ये आपण या योजना या ठिकाणी आणण्यामध्ये यशस्वी झालो पंचवीस पंधराच्या माध्यमातून आपण रस्ता दिला अंतर्गत सभागृह दिलं तीर्थक्षेत्र महाराज शामनाथ महाराजांच्या त्या ठिकाणी वीस लाख रुपये दिले आणि आता ब वर्ग दर्जा आपल्याला एम आय डी व्हीला मिळालेला आहे जयसिंगराव सगळी बॉडी सगळे सरपंच वडीलधारी मंडळी सगळी माझे सहकारी मित्रांनो काळजी करू नका मला कोरेगावचा तलाव म्हणलं दीडशे वर्षाचा की माझ्या नजरेसमोर एक चांगली आठवण येते सुंदर असं पर्यटन स्थळ या ठिकाणी गुरु अजिबात त्याची काळजी करू आणि त्याचं डिझाईन बनवायला मी स्वतः या ठिकाणी तुमच्यामध्ये उपस्थित राहून आपण ठराविक पिरियड मध्ये आपण त्या ठिकाणी येऊ मोठ्या प्रमाणामध्ये आपण निधी उपलब्ध करू आता पुढच्याच एक चार आठ दिवसामध्ये बार्शीचा जे गाव तळ आहे आपलं सातवन तलाव त्यामध्ये आता बोटी वगैरे हो आपण सोडतो एक पर्यटन स्थळ जेणेकरून कोरेगावला सुद्धा आसपासची गावं सगळी शहरातल्या मंडळीने सगळा आनंद उत्सव साजरा करावा माझ्या खेड्यातले मी का करू नये त्यामुळे कोरेगावला या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी तलाव आहेत असे साठवण तलाव वगैरे सुंदर त्या त्या ठिकाणी अशी पर्यटन स्थळ आपण ग्रामीण भागामध्ये सुद्धा आपण निर्माण करू जेणेकरून जीवनामध्ये आपण सगळेजण काबाड कष्ट करतो सातत्यानं राबतो आपल्या पण लेकरा बाळाला वाटतं की कुठेतरी आपण पण बोटीत फिरावं थोडे पिकनिक असावी कुठेतरी मनोरंजन असावं त्या दृष्टिकोनातून आपण योगावानं एम आय आपल्याला दर्जा मिळालेला आपण त्याचा पुरेपूर या ठिकाणी करून घेऊ आज आज काम करत असताना या ठिकाणी नशिबाने तुम्हाला तलाव आहे या ठिकाणी जे आपण कॅनलच्या माध्यमातून कुठं दुरुस्ती करायची मला तुम्ही माहिती द्या मी सगळी दुरुस्ती करून कुठेही पाणी वाया जाणार नाही अशा पद्धतीचं तुम्हाला नियोजन करून देतो त्याचबरोबर जे आता नदीला पाणी सोडायचं ते पण पाणी आपण सोडू त्याच्यामुळे विहीर पण आपली त्या ठिकाणी चालू होईल जे काही विषय ती तातडीनं या ठिकाणी आपण सोडून घेऊ आणि या ठिकाणी कारण आपल्याला उजनी त्या तीकान ठिकाणावर पाणी मांडून येत ना परंतु माझ्या माहिती प्रमाणे एवढे भाग्यवान आहेत तुम्ही की कधी तलाव भरला नाही असा विषय कोरेगावचा झालेला नाही सात हजार किंवा दुष्काळ जरी असला तरी तलाव भरलेला असतो आणि एवढं नशिबवान तुम्ही सगळेजण आहेत त्यामुळे या ला ठिकाणी पाण्याच्या बाबतीमध्ये सोबत आहे आज उजनीचं पाणी आपण बार्शीला आणलंय साधारण एखाद्या एक वर्षाच्या आत सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी जाणार आहे आपण आणलेले आता आठ साठवंत आहे येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये आपल्याला बांधवाला मिळतात एकशे एक, एक साठवंतला आपण बार्शी मध्ये करतोय उपसा सिंचन योजनेचं एवढं मोठं पाणी आपण बार्शीतलं जवळपास शहाण्णवची योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी युद्ध पातळीवरती काम चालू आहे येणाऱ्या दहा बारा दिवसात माननीय फडणवीस साहेब सुद्धा या ये ठिकाणी येणार आहेत त्याचबरोबर आपल्याला बातमी असेल रुपये सुद्धा आपल्या पाणी पुरवठा योजनेला कधी नाही एवढी ना रक्कम बार्शीच्या इतिहासात एवढे पैसे त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या राज्य शासनाच्या माध्यमातून मिळेल आज सगळ्यात महत्वाचा आपल्या सर्वांच एक भगवन देवस्थान आहे मी सगळ्यांना माहित आहे की तुम्ही पण बघता सगळे सगळेजण आपण भक्ती करतो देवाची मी ही रोज देवाला गेल्याशिवाय म्हणजे दर्शन घेतल्याशिवाय काही करत नाही आणि त्या भगवंताची भक्ती करत असताना माझ्यासारख्या भक्ताच्या मनामध्ये एक विचार आला की आराखडा तयार तुम्ही सर आपण ब वर्ग दर्जा या ठिकाणी केला त्याच पद्धतीचा ब वर्गाचा दर्जा मिळावा शहराला नगर विकास खात्याकडे असते तो प्रस्ताव कलेक्टर साहेबांना पाठवला त्याला सुद्धा मंजुरी तीनशे ऐंशी कोटींची मिळेल आणि जी एखादस आपण पंढरपूरला करतो द्वादस बारस म्हणून बारशीला आपण जे महत्व आहे विष्णूचा मूळ अवतार असलेलं आपलं भगवन देवस्थान त्या ठिकाणी सुद्धा ज्या वगैरे सगळं स्टँड वगैरे सगळा परिसर सुंदर आपण त्या ठिकाणी करणार आहोत अशा रीतीनं तीर्थक्षेत्र दर्जा त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त होणार आहे आणि त्या दृष्टीने सुद्धा आपली पावलं आहे सगळ्यात महत्वाचं आपण कधी देवळामध्ये आल्यानंतर सगळं कीर्तनकारांच्या माध्यमातून ऐकलं असं भगवंताचं मूळ स्थान विष्णूचं मूळ स्थान बारशी त्याच्यानंतर त्याच्यानंतर दशावतार झाले आणि या ठिकाणी दुर्वास ऋषीनं शाप दिल्यामुळे पुष्पावती नदी पालती झाली ती आपली एक पौराणिक फार मोठी घटनाक्रम आहे त्याची पुरावे सुद्धा मायासारख्या भक्ताला संधी मिळाली आणि ती नदी सुद्धा पूर्णपणे करण्याची संधी मला मिळेल त्याला सुद्धा आठ बांधण्याला लवकरच येणाऱ्या महिनाभरामध्ये आपली मंजुरी मिळेल त्याचं पात्र नदीच्या रूपांतर लवकरच आहे आणि त्याच नदीचा आपण करतो अशातला भाग नाही जवळपास किमान दहा ते पंधरा हजार एकर जमीन शेतकऱ्यांची भिजणार आहे आज येणाऱ्या एक वर्षामध्ये जवळपास आपण पन्नास हजाराहून अधिक एकर पन्नास हजार एकरहून अधिक जमीन भिजवतो बांधून येणाऱ्या काळामध्ये चार वर्षाच्या एक लाख एकर जमीन आपली बारा महिने बागायत होणार आहे अशा पद्धतीचं नियोजन आपण या बार्शी तालुक्यामध्ये केलं आज एम आय डी सीच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला सगळ्याला माहित असेल साधी लाईट नव्हती त्या ठिकाणी सुद्धा दोन ट्रान्सफॉर्मर मंजूर केले त्याचं युद्ध पातळीवरती काम चालू आहे नगरपालिकेच्या माध्यमातून आपण पाणी देण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि त्या ठिकाणी हजारो तरुणाला आपल्याला त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे अशा रीतीने शेतीला पाणी तरुणांच्या हाताला काम रस्ते गावातील दिवापत्ती असतील गावातील रस्ते असतील पाण्याच्या समस्या असतील तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून असून घरकुल असतील दलित वस्तीच्या माध्यमातून असून सगळ्या स्तरावरती आपण या ठिकाणी काम करत असताना प्रामुख्यानं आज माझ्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत दुपारीची एक मोठी बैठक आज या ठिकाणी झाली माझ्या सर्व बहिणींना या ठिकाणी सांगू इच्छितो की महिला बचत गटाच्या माध्यमातून अडीच हजार जवळपास अडीच हजार गट आपल्या ग्रामीण भागामध्ये कार्यरत तीनशे साडेतीनशेहून अधिक गट बचत महिला बचत गट शहरामध्ये कार्यरत आहे आज जवळपास मी माहिती घेतली कमीत कमी सत्तावीस ते महिला या बचत गटाच्या का माध्यमातून काम करतात आतापर्यंत पासून वेगवेगळ्या वे माध्यमातून या ठिकाणी सगळ्याला मदत मिळाली असत आणखीन त्याच्यावरती आपण जास्तीच काम करण्याचा जा प्रयत्न करतोय लवकरच एक मोठा मेळावा घेणार आणखीनही मोठ्या प्रमाणामध्ये निधी वितरित करण्याचा मानस त्या ठिकाणी आज या ठिकाणी महिला बचत गटाच्या माध्यमातून माझ्या माता भगिनी खेड्यापाड्यामध्ये काही प्रॉडक्ट बनवतात किंवा काही पदार्थ बनवतात त्यांना कुठलीही बाजारपेठ त्या ठिकाणी शहरामध्ये उपलब्ध होत नाही मी शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा करतो की नगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये कारण आता कोरेगाव मधल्या जर बचत गटाने काही बनवलं तर कोरेगाव मध्ये विक्री होणार नाही त्याला शहरातल्या ठिकाणीच जागेची गाड्याची आवश्यकता त्या ठिकाणी त्या बाजारपेठेमध्ये माझी मा भगिनी कुठली येणार आहे तिथं दहा लाखाचा गाळा घेणार आहे त्यामुळं जेवढेही शॉपिंग सेंटर आता नगरपालिका किंवा महापालिका क्षेत्रामध्ये होतील त्यातले दहा टक्के गाळ गाळे एक रुपया सुद्धा डिपॉझिट न घेता माझ्या भगिनीला बचत गटाला द्यायचा अशा पद्धतीने शासन स्तरावरती निर्णय आपण घेणार आणखीनही बचत गटाला ठोस अशी मदत करण्याच्या दृष्टिकोनातून माझी सातत्यानं पाठपुरा त्या ठिकाणी चालू आहे मी सगळा आढावा बैठक सातत्याने घेतोय त्याच्यावरती काम चालू आहे आणि चांगली जास्तीची मदत या ठिकाणी देण्याचं आपण काम करू आज आयुष्यमान योजनेच्या माध्यमातून सगळ्यांनी नोंदणी करून घ्या दवाखान्याच्या बाबतीमध्ये आपल्याला चांगल्या फॅसिलिटी मिळणार आहेत सहा आपल्या हॉस्पिटल जोडलेले त्या ठिकाणी जगदाळे बाबा हॉस्पिटल आहे आंधाऱ्यांचं हॉस्पिटल आहे त्याचबरोबर कॅन्सर हॉस्पिटल आहे सुविधा हॉस्पिटल आहे असे जवळपास आपलं ग्रामीण रुग्णालय असे जवळपास आपले पाच सहा हॉस्पिटल या ठिकाणी जोडले गेले त्या ठिकाणी आपल्याला मोफत उपचार मिळण्याच्या दृष्टिकोनातून आयुष्यमान योजनेचे कार्ड काढण्याचं काम चालू आहे आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये जाऊनकर मॅडम ची संपर्क साधा जर कुणाला काय अडचण आली तर आपल्या ऑफिसवरती एक पॅर यंत्रणा उभा केली आज त्या ठिकाणी ऑफिसवर जर तुम्ही गेले तर जी शासकीय यंत्रणा आहे तीच यंत्रणा आपल्या ऑफिस वरती आता पाच पोर आहेत आणखी पाच पोरं हुशार त्या ठिकाणी अशी दहा पोरं बसलेली असतील कुठल्याही माझ्या ग्रामीण मधल्या बांधवाला भगिनीला कुठल्याही अडचण येणार नाही त्यांना योग्य मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं जाईल आणि ज्या शासनाच्या योजना आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जाईल आजच या ठिकाणी मी आढावा बैठक घेत असताना एक आपल्या पशु वैद्यकीय जे अधिकारी जे डॉक्टर आहेत त्यांच्याबरोबर माझ्या त्यांच्याबरोबर माझ्या चांगल्या चर्चा चालले आहेत आज शेळी शेळ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा जवळपास पन्नास टक्के आंदोलनची योजना आलेली आहे केंद्र के सरकारची त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा माहिती घ्या कारण हा आपला डोंगराळ भाग आहे आणि या ठिकाणी मी सगळ्या माझ्या ग्रामीण भागातील बांधवांना सांगू इच्छितो ज्या दिवशी नोकरी लागेल आता बघितलं आपण आरक्षणचे सगळा विषय अमुक प्रमुक सगळे मी बघतोय फार काही परंतु देश स्वातंत्र्य झाल्यापासून शासनानं वेगवेगळ्या तरतुदी केलेल्या बांधव प्रत्येक घटक हा स्वाभिमानानं जीवन जागा पाहिजे मग गरीब असेल श्रीमंत असल कष्टकरी असेल सगळ्यांकरता सर। सरकार करते आपल्या इथं तर जगामध्ये आपल्या देशाचा सगळ्यात मोठा अभिमान वाटावा अशी गोष्ट बांधून मी सांगतो की मूल पोटात असताना सुद्धा आणि मरेपर्यंत काळजी घालणारा जगाच्या पाठीवरती एकमेव भारत देश एकमेव आपला देश आहे की मूल पोटात आहे आईची सुद्धा काळजी घेत आहे मुलाची काळजी घेत आहे मयत झाल्यानंतर त्याच्या मैत्रीला जर पैसे नसले तर सरकारी पोटात नस करत इतका काळजी घेणारा देश प्रत्येक घटकाला न्याय देणारा देश आहे आणि फक्त त्या योजना आपल्यापर्यंत पोहोचवणं किंवा त्या योजना आपल्यापर्यंत येणं अत्यंत गरजेचं त्याकरता बऱ्याच आपल्या ग्रामीण भागातील मंडळीला माहित नसतं आणि ज्यावेळेस तुम्हाला नोकरी लागेल तुम्ही नोकरीला जावा परंतु ज्या शासनाने विश्वकर्मा योजना सगळ्या बारा सगळ्या बाराबोल त्याचबरोबर शिळेमेंडी पालन ची आले गायीच्या बाबतीमध्ये योजना आलेले अण्णासाहेब पाटील महामंडळाची योजना आहे अन्नाभूर साठेंच्या नावावरती योजना माध्यमातून योजना आणल्या अशा असंख्य विविध योजना या ठिकाणी शासनाच्या आलेल्या परंतु माहिती नसते त्याच्यामुळे योजना घेण्याचं काम होत नाही तुम्ही आता आपल्या संपर्क साधा त्याचं सिव्हिल व्यवस्थित असणं गरजेचं आज जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून सुद्धा आपल्या सगळ्यांना माहिती बांधून मी गेली अकरा वर्ष झाली ही लढाई लढलो आज सगळी बँक आपण आपल्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी सोलापूर जिल्हा बँक चालतो आज आपल्या कुठल्या कार्यकर्त्याने पन्नास हजाराचा मागितला खूप आहे मला परंतु आज नशीब नाही मी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सर पन्नास पन्नास शंभर शंभर कोटीची कर्ज मागायला मला हे निघा मी एवढा नशीब आहे परंतु मी त्यांचा जास्त विचार केला नाही पहिल्यांदा बा या सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून झालंय की बेचाळीसशे कोटी रुपयाच्या ठेवी झाल्या आपल्यावरती विश्वास ठेवून आणि एकोणीसशे कोट रुपये पहिल्यांदा आपण शेतकरी बांधवाला वाटण्याचं काम या ठिकाणी बँकेच्या माध्यमातून कुठल्याही शेतकऱ्याला महागारी पाठवलं नाही फक्त माझी या ठिकाणी नम्रतेची विनंती की सरकार व्याज भरतय तर नवं तरी कमीत कमी करून घ्या आपलं सिबिल कोणी खराब करून ज्यांचं सिबिल खराब आहे त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा मी सातत्यानं बांधतोय शासनाकडनं एक खराब करून घेऊ आपण की जे काय जुनं शेवटी कुणी मुद्दामून करत नाही सातत्यानं सर तुम्ही म्हणल्यासारखे कधी दुष्काळ पडतो कधी अतिवृष्टी होतो त्यामुळं आणि एकमेव पट्ट्या असा आहे की उघड्या रानात गाळ्याची वड्डी वरून पिकं काढणार असेल तर शेतकरी असेल त्या जो पैसे आले तर बाजारपेठ चांगतात नाहीतर कुणी सुद्धा सगळी मध्ये सगळी स्लॅब च्या घरात बसते उघड्यावरती पिकं काढणारा एकमेव धाडशी प्राणी असेल तर शेतकरी आणि त्या शेतकऱ्याला मदत करणं हे सगळ्यांचं कर्तव्य आहे म्हणूनच मी अतिवृष्टी झाली आपली दोनच मंडळ बसली अकरा मंडळातली परत दोन मंडल नंतर बसले पासष्ट मिलीच्या पुढे पाऊस पडला पहिल्या दोन मंडळात सगळे जण म्हणले सततचा अतिवृष्टीमुळे दोन मंडळ आणि सततचा पाऊस पडल्यामुळं अतिवृष्टीच्या पासष्ट पेक्षा जास्त नुकसान हे झालेलं आहे साहेब काही करून यांना मदत द्या साहेबांनी शेरा मारला पत्र घर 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 फिरलं ती बारशीला आली मदत भक्त ही बारशीला मदत आली की अख्ख्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला बारा हजार कोटी रुपये वाटा लागले आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं अतिवृष्टी बरोबर पैसे दिले पावसाचे दिले आता येवलमो पंचनामे केले त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आपलं कामकाज त्या ठिकाणी चालू आहे सातत्यानं ज्या ज्या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडनं संधी मिळल त्या त्या ठिकाणी आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना माझ्या माता भगिनीला मदत बऱ्याचशा दृष्टिकोनातून माझा प्रयत्न असणार आहे त्याच्या बाबतीमध्ये कुठली या ठिकाणी काळजी करण्याचं या ठिकाणी कारण नाही फक्त एवढीच माझी विनंती आहे की ज्या योजना आहेत कागदपत्र थोडं तरी तुम्ही समजून घ्या काही काय वेळेस काय होतंय आणि तुम्हीच बघा तुम्हीच करा एवढं शक्य होत नसतं तुम्ही थोडं समजून घ्या कागदाला कागद लावा तुम्ही त्या ठिकाणी त्या प्रत्येक ठिकाणी मदत करण्याची माझी निश्चितपणा या ठिकाणी तयारी असेल आणि सातत्यानं कोरेगाव मधील माझ्या सगळ्या वडिवारी मंडळी तरुण मित्र बांधव माता भगिनी सगळेजण माझ्या पाठीशी राहिले सातत्यानं मला सहकार्य केलं एक तर कडेला गाव एकतर कड्याला तर थांबत तर इकडं वर्ष वर्ष दीड दीड वर्ष संपर्क नसताना सुद्धा एवढ्या मोठ्या जनतेचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रेम मिळतंय हे मी कधीही आयुष्यामध्ये विसरू शकणार नाही बांधवांनो आणि मी तुम्हाला प्रामाणिकपणा शब्द देतो तुम्ही जसं माझ्या मला हातातल्या फोडासारखं सगळ्यांनी सांभाळलं नाही कधी सुद्धा तुमची मान कधी खाली जाणार नाही अशा पद्धतीने माझं आयुष्यभर जीवन असेल सातत्यानं मी तुमच्या सगळ्यांसाठी कधीही सुट्टी घेणार नाही कधी ना थकणार नाही रात्रीचा दिवस करून किती जरी मला त्रास झाला काय जरी कष्ट पडली तरी एक एकमेव आणि एकमेव बार्शी तालुक्याच्या विकासाकरता शेवटच्या घटकापर्यंत काम करण्याचा माझा या ठिकाणी प्रयत्न असणार आहे त्याच्या बाबतीमध्ये कधीच काळजी करू नका फक्त माझी एवढीच नम्रतेची विनंती आहे आता येतो सतत दहा जण येतात तर तुम्ही पण कधीतरी चहा प्यायला येत जावा तुम्ही मला लहानपणा बसू आम्ही बरोबर पंचवीस वर्ष झालं फिरतो आणि भाऊ आम्हाला मला इसरलाय काय तेवढा शब्द माझ्यावरती येऊन येऊ नका कारण मी भोसलेचा जाऊ सकाळी साडेआठ नऊ ला येऊन बसतो अडीच वाजेपर्यंत सगळ्यांनाच माहित आहे की शेवटच्या माणसाला मी तुमचं काय काम आहे राहिले का काय एवढं विचारलं ती माझी सवय मी नाही काय नाही फक्त कामाच्या बाबतीमध्ये मी कुठेही फक्त ते उद्या बाय दोन चार दिवस जातो आणि तर जवळ कुठं तरी एखादा दिवस सकाळी जातो संध्याकाळी जातो ह्याच्या व्यक्ती कुठं ट्रेनला जात नाही कुठं वेळ वायाला मिळत नाही काही नाँरी कामात कधी फिरत पण काम एक काम घरचा प्रपंच आणि तुमची काम ह्याच्या व्यक्तिगत माझं काही सुद्धा नसतं या जीवनामध्ये तर जर चुकून एखाद्या तुम्ही गावाकडे थोडं माग पुढं तरी यायला झालं तर तुम्ही सरळ काय काम नसलं तर कस काय आलं भाऊ मग आम्ही तुमची गाठ बोलली नाही चहा घ्यायला तुमच्या गाड्यात एवढंच म्हणा मला मोठं समाधान होईल एवढंच मी या ठिकाणी सगळ्याला नम्रतेची विनंती करतो आणि आणखीनही कुठल्या महिला बचत गटाच्या बाबतीमध्ये बँकेच्या काही अडचणी असतील जसे की राहत्या माझ्यापर्यंत पोहोचवा ठिकाणी मी मदत करण्याचं या ठिकाणी निश्चितपणाने काम करत सरपंच आणि सगळी बॉडी एवढं समन्वय करून इकडं सगळं चांगलं काम करताय आणि सरपंच झालं म्हणलं सचिन बघ असं नाव निघाला सचिन आणि सगळ्या सरपंचा तुम्ही या भागातले बरेच करून सरपंच सरपंचालो आणि तुम्ही सगळ्या अधिकारी जरी असले तरी तुम्हीच कारभार बघता करून खरोबर जर सरपंच गावचा किंवा एखादी दापच टीम दापचणाची टीम जर चांगली असत तर त्या गावासाठी काय आदर्श बनू शकते माझी मला माहिती आणि मी कधीच म्हणजे जयसिंग इतकं खरंच म्हणून सारखं माझ्या भाग हात धुवून लागला असत पण मला कधी सुद्धा उलट जादा काम करा पोरांबद्दल मला अभिमान वाटतो आणि अशाच पद्धतीनं पुढून सगळ्यांनी काम करावं कुणाचंही काम कधी असलं तर मी कधी नडून देणार अशा पद्धतीचा सगळ्याला शब्द देतो सगळ्यांनी एवढं भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी नतमस्तक होऊन आभार व्यक्त करतो आणि माझे बहुशब्द संपवतो जय हिंद जय